आज गुरुवार 8 फेब्रुवारी 2024. मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. गनेसरेत येथून निघून येशू सोर प्रांतात गेला. तेथे तो एका घरात गेला. हे कोणाला कळू नये असे त्याच्या मनात होते, तरी त्याला गुप्त राहणे शक्य नव्हते. पण जिच्या लहान मुलीला अशुद्ध आत्मा लागला होता अशा एका बाईने त्याच्याविषयी लागलेच ऐकले आणि ती येऊन तिच्या पाया पडली. ती बाई हेलेनी असून सुरफुनिक जातीची होती. तिने त्याला विनंती केली की माझ्या मुलीतून भूत काढा. तो तिला म्हणाला, मुलांना प्रथम तृप्त होऊ दे, कारण मुलांची भाकर घेऊन घराच्या कुत्र्यांना टाकणे ठीक नाही. त्यावर तिने उत्तर दिले, खरे आहे महाराज, तरी घराची कुत्री मेजाखाली मुलींच्या हातातून पडलेला चुरा खातात. तो तिला म्हणाला, तुझे म्हणणे पटले, जा, तुझ्या मुलीतून भूत निघून गेला. मग ती आपल्या घरी गेली. तो मुलीला अंथरुणावर टाकले आहे आणि भूत निघून गेला आहे असे तिला आढळून आले. चिंतन. सोर प्रांतात एक यहुदीतर स्त्री आपल्या मुलीची अशुद्ध आत्म्यापासून सुटका व्हावी म्हणून प्रभू येशूच्या पाया पडते आणि प्रभू येशूने दया दाखवून आपल्या मुलीला बरे करावे म्हणून विनंती करते. ही स्त्री परमेश्वराने निवडलेल्या यहुदीपैकी नव्हती, तर ती यहुदीतर होती. या स्त्रियाने प्रभू येशूवर आपला विश्वास व्यक्त केला म्हणून प्रभूने तिच्या विश्वासाचे परीक्षा पाहिली. सुरुवातीला प्रभू येशूने तिच्याकडे लक्ष दिले नाही, पण ही स्त्री विश्वासामध्ये टिकून राहिली म्हणून शेवटी तिला तिचे विश्वासाचे प्रतिफळ मिळाले. प्रभू तिला म्हणाला, जा, तुझ्या मुलीतून भूत निघून गेला आहे. विश्वासामध्ये सर्व परिस्थितीमध्ये टिकून राहणे ही खरी ख्रिस्त श्रद्धा आहे आणि आपल्या विश्वासाची परीक्षा होत असताना संयम दाखवून आपला विश्वास जागृत ठेवणे हे खरी ख्रिस्त जीवन आहे. माझा प्रभू येशूवर खरा विश्वास आहे का?